नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. नुकताच Mahagenco Technician three या भरतीचा निकाल जाहीर झाला आहे. ज्यांचे ज्यांचे लिस्टमध्ये नाव आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारी कागदपत्रे त्याबद्दलची माहिती बघणार आहे. चला तर बघूया. पहिला डॉक्युमेंट्स आहे ऑनलाईन भरलेल्या फॉर्मची प्रिंट असणे आवश्यक आहे. तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस त्या फॉर्मची प्रिंट घेतलेली असेल ती तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. दुसरा डॉक्युमेंट्स आहे महाराष्ट्र अधिवास प्रमाणपत्र, ज्यालाच डोमिसियल असे म्हणतात. डोमिसियल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर तिसरा डॉक्युमेंट्स आहे दहावी किंवा बारावीचे प्रमाणपत्र. हे तर तुमच्या सगळ्यांजवळ असणारच, ते तुम्हाला घेऊन जायचे आहे. त्यानंतर आहे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. कास्टमधून फॉर्म भरला असेल तर कास्टमधून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी पण लागणार आहे, पण ती कास्ट व्हॅलिडिटी तुम्ही नंतर पण देऊ शकता. सहा नंबरचा डॉक्युमेंट्स आहे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट. हे मित्रांनो V J A, N T B, N T D, N T C, S B C आणि ओ बी सी यांच्यासाठी नॉन क्रिमिलेअर असणे आवश्यक आहे. एस सीसाठी आवश्यकता नाही. त्यानंतरचं डॉक्युमेंट्स आहे prescribed income certificate for S E B C and E W S. S E B C आणि ई डब्ल्यू एससाठी इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण प्रमाणपत्र. ज्यांनी ॲप्रेंटिस केलेली असेल तर त्यांच्याकडे ते प्रमाणपत्र असेल ते तुम्हाला घेऊन जायला लागेल. त्यानंतर आहे I T I N C T V T आणि M S C V T उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे अपंग प्रमाणपत्र, माजी सैनिक पाल्य प्रमाणपत्र, अनाथ बालक प्रमाणपत्र आणि उन्नत प्रगत गटात मोडत नसल्याबाबत प्रमाणपत्र आणि खेळाडू असेल तर स्पोर्ट्सचं प्रमाणपत्र आणि तुम्ही जर प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतरचं डॉक्युमेंट्स आहे मित्रांनो लहान कुटुंब प्रमाणपत्र. तुमचं जर लग्न झालं असेल तर त्यांनी दिलेल्या नमुन्याप्रमाणे ते प्रमाणपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो कर्मचाऱ्यांसाठी, तुम्ही जर कुठे गव्हर्मेंट जॉबला असेल तर तुम्हाला तिथून एक एन ओ सी घ्यायची आहे, म्हणजेच नॉन ऑब्जेक्शनल सर्टिफिकेट, ते तुम्हाला तिथून मिळ मिळून जाणार. त्यानंतरचं आहे सर्व प्रमाणपत्र स्वसाक्षांकित करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही सर्व डॉक्युमेंट्सची झेरॉक्स मारून त्याच्यावर स्वतःची सिग्नेचर करायची आहे आणि ते सोबत घेऊन जायचे आहे. सगळी कागदपत्रे ही ऑनलाईन अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापूर्वीची असायला पाहिजे व जमा करायच्या वेळेस पण ती डॉक्युमेंट्स वैध असली पाहिजे. आणि कागदपत्रे जमा करण्याच्या दिवशी जे उमेदवार सांगितलेल्या कागदपत्राची पूर्तता करणार नाही किंवा गैरहजर असेल तर त्यांना भरतीमधून बाहेर करण्यात येणार आहे मित्रांनो.
म्हणून वेळोवेळी त्यांच्या वेबसाईटवर बघत राहा किंवा मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून भरतीसंदर्भात सगळी अपडेट तुम्हाला भेटत राहील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.